सतरा सेकंदाचा हा व्हिडिओ खूपच भयानक आहे, ज्यामध्ये निसर्गाचं भयानक रूप पाहायला मिळतंय. व्हिडिओमध्ये दिसतंय पाऊस पडतोय आणि वादळ जोरदार सुरू आहे, वारे जोरदार वाहत आहेत, नदीला मोठा पूर आलाय. यावेळी नदीवरचा पूल अर्धा वाहून गेलाय. पुलाच्या दोन्ही बाजूला लोकांची गर्दी पाहायला मिळते. यावेळी धोकादायक अर्धा वाहून गेलेल्या पुलावरूनही लोक दुसऱ्या बाजूला जात आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, पुलाच्या खालचा भाग पूर्णपणे पोकळ झालाय. कोणत्याही क्षणी हा पूल पूर्णपणे वाहून जाण्याची शक्यता आहे. अशातही नागरिक मोठा धोका पत्करून एका बाजूनं दुसऱ्या बाजूला या पुलावरून ये जा करतायत. यावेळी एका कुटुंबानंही अशीच हिंमत केली आणि होत्याचं नव्हतं झालं. इतरांप्रमाणे हे चौघेही पळत पळत पूल ओलांडण्यासाठी गेले आणि पुलाच्या पलीकडे जाण्यासाठी फक्त एकच पावलाचं अंतर राहिलेलं असताना पूल कोसळतो आणि हा पूल पुराच्या पाण्यात वाहून जातो. यामध्ये महिला, लहान मुलं वाहून जातात, तर दोन पुरुष बाजूच्या कडेला पकडून बचावतात. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.